दिशा सालियनचे वडील Satish Salian यांनी पुन्हा एकदा मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि दिशा सालियन मृत्यू प्रकरणाची केस पुन्हा एकदा रिओपन झाली. त्यावेळी त्यांनी दिशावर सामूहिक बलात्कार झाला होता, त्यानंतर तिची हत्या करण्यात आली असा गंभीर दावा केला आणि दिशाला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी केली. पण ही मागणी करत असताना त्यांनी विशेषतः sameer wankhede यांचा उल्लेख करत sameer wankhede यांच्यासारख्या प्रामाणिक अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली या प्रकरणाचा तपास व्हावा अशी स्पष्टपणे मागणी केली. पण दिशाच्या वडिलांनी या प्रकरणाच्या तपासासाठी इतर कोणत्याही पोलीस अधिकाऱ्यांचं नाव न घेता बरोबरच sameer वानखेडेंचंच नाव घेतलं. त्यामागं नेमकं काय कारण असावं? sameer wankhede खरोखरच दिशाला न्याय मिळवून देऊ शकतील का? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर सर्वात आधी Satish Salian यांनी ज्या sameer वानखेडेंच्या देखरेखीखाली तपास व्हावा अशी मागणी केली ते sameer wankhede नक्की आहेत तरी कोण ते पाहूयात आणि दिशा सालियनच्या प्रकरणात बरोबर त्यांचंच नाव कसं काय समोर आलं ते समजून घेऊयात. तर यापूर्वी 2020 मध्ये शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याला अटक केल्याप्रकरणी NCBचे अधिकारी sameer wankhede यांचं नाव चांगलं चर्चेत आलं होतं. त्याच दरम्यान राज्यात सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणही चांगलंच गाजत होतं आणि या प्रकरणामुळेच तेव्हाचं बॉलिवूडचं ड्रग्ज कनेक्शन NCBच्या रडारवर आलं होतं. याच दरम्यान NCBचे अधिकारी sameer wankhede यांनी सुशांतची गर्लफ्रेंड रिया चक्रवर्तीला अटक केली आणि तेव्हाच एक डॅशिंग पोलीस अधिकारी म्हणून sameer wankhede नावारूपास आले होते. त्याच दरम्यान वानखेडे यांनी आपला मोर्चा बॉलिवूडकडे वळून तिथलं ड्रग्ज रॅकेट उद्ध्वस्त करण्याचा चंगच बांधला होता. तेव्हाच त्यांनी अभिनेत्री दीपिका पदुकोण, सारा अली खान, रकुलप्रीत सिंग आणि श्रद्धा कपूर, अभिनेता अर्जुन रामपाल यांची कसून चौकशी केली होती. तर प्रसिद्ध कॉमेडियन भारती सिंग हिला ड्रग सेवन केल्याप्रकरणी अटक सुद्धा केली होती. याच कारवाई दरम्यान NCBने राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांच्या जावयालाही ड्रग्ज सेवनाच्या प्रकरणात अटक केली होती. म्हणजेच काय, तर सुशांत सिंग राजपूत आत्महत्या किंवा दिशा सालियन प्रकरण जेव्हा जेव्हा ऐरणीवर होतं त्याच काळात sameer wankhede NCBचे एक डॅशिंग अधिकारी म्हणून चर्चेत आले होते. त्यामुळेच वानखेडे यांनी दिशा सालियन मृत्यू प्रकरण अगदी जवळून पाहिलं होतं. कदाचित याच कारणामुळे दिशा सालियनच्या वडिलांनी या प्रकरणाच्या तपासासाठी sameer wankhede यांच्या नावाचा आवर्जून आग्रह धरला असावा. पण ही सगळी झाली sameer wankhede यांची साधारण 2020 ते 2021 दरम्यानची कारवाई. मात्र त्यापूर्वी देखील sameer wankhede यांची कारकीर्द बऱ्याच प्रमाणात चर्चेत राहिली. खरं तर sameer wankhede 2006 साली पहिल्यांदा केंद्र सरकारच्या सेंट्रल पोलीस ऑर्गनायझेशन मध्ये रुजू झाले होते. त्यानंतर UPSC परीक्षा पास होऊन sameer wankhede भारतीय महसूल सेवेत रुजू झाले. तेव्हा त्यांची नियुक्ती कस्टम विभागात करण्यात आली. sameer wankhede यांनी काही वर्ष मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर सहाय्यक आयुक्त म्हणून देखील काम केलं होतं.
हे काम करत असताना त्यांनी परदेशातून येणाऱ्या बॉलिवूड अभिनेते आणि अभिनेत्रींवर कस्टम ड्युटी टाळण्याप्रकरणी कारवाई केली होती. त्यात त्यांनी अगदी अभिनेता शाहरुख खान, मिनिषा लांबा, गायक मिका सिंग यांसारख्या सेलिब्रिटींवर देखील कारवाई केली होती. एवढंच काय, तर अगदी 2011 साली जेव्हा भारतानं क्रिकेट वर्ल्ड कप जिंकला होता, तेव्हा ही वर्ल्ड कपची ट्रॉफी मुंबई एअरपोर्टवर आली होती, तेव्हाही sameer wankhede यांनी कस्टम ड्युटी भरल्यानंतरच ती ट्रॉफी सोडली होती. त्यांच्या या अशा कारवायांमुळे कोणालाही न जुमानणारा एक प्रामाणिक अधिकारी म्हणून sameer wankhedeenची ओळख निर्माण झाली. त्यात त्यांनी आता आपल्या कार्यकाळात कायमच ड्रग्ज रॅकेट आणि बॉलिवूड कनेक्शनला टार्गेट केले आणि अशातच दिशा सालियन मृत्यू प्रकरणात देखील ड्रग्ज रॅकेट आणि बॉलिवूडशी अगदी जवळचा संबंध आहे. त्यामुळेच या प्रकरणाच्या तपासासाठी सर्वात आधी sameer wankhede यांचं नाव समोर आलंय. पण आता satish salian यांच्या मागणीनुसार खरोखरच दिशा सालियन मृत्यू प्रकरणाचा तपास sameer wankhede यांच्या देखरेखीखाली होईल का, ही केस वानखेडे यांच्या हातात दिली जाईल का, हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तोपर्यंत या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.